नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भुरकडवाडी येथे आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur आणि पक्षा ही गाडी मित्रांनो गट क्रमांक वीसमध्ये गटपास झाली होती. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक अ, त्याच्यानंतर मित्रांनो सेमीचा थरार आपला बघायला मिळणार होता. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनवरून बाक्याभाई आणि त्याच्यासोबत होता तो पक्षा दहा दहा. मित्रांनो, ही एवन जोडी पाळणार होती. अ, मित्रांनो, या सेमीमध्ये आपण बघायला गेलो तर जेव्हा गाड्या सुटल्या तेव्हा जेव्हा गाडी मध्यावरती आली तेव्हा मित्रांनो bakasurची आणि अ, ची bakasur आणि त्याच्यासोबत होता तो पक्षा ही गाडी मित्रांनो फॉलो होऊन दुसऱ्या फाटीत गेली. अ, आणि या सेमीमध्ये मित्रांनो जी गाडी आज विजयी झाली तिथंसुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो आज अ, जर गाडी फॉल झाली नसती तर कदाचित वेगळा निकाल असता, परंतु हार जीत हा खेळाचा भाग आहे. पुढच्या मैदानात नक्कीच bakasur आणि पक्ष कमबॅक करतील. तसेच जी गाडी विजयी झाली तीसुद्धा मित्रांनो जबरदस्त आणि टॉप पळाली, तिथंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.